आळेफाटा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील आळे तालुका जुन्नर येथे वास्तव्यास असलेला धोकादायक इसम खालिद अहमद गुलाम गौस बेपारी वयवर्ष अठ्ठावन्न राहणार आळे तालुका जुन्नर याच्या विरोधात यापूर्वी बेकायदेशीरपणे गर्दी व जमाव जमून घातक साधनांचा वापर करून अन्यायाची आगळीक करून नुकसान करणे, खुनाचा प्रयत्न करणे, संगनमत करून जनावरास ठार मारून किंवा विकलांग करणे, बेकायदेशीरपणे जमाव जमून इतरांच्या जीवित किंवा व्यक्तिगत सुरक्षितता धोक्यात आणणारी कृती करणे, खुनाचा प्रयत्न करणे, प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबतचा अधिनियम सन एकोणीसशे साठ व महाराष्ट्र प्राणी सं संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तरच्या कलमांतर्गत प्राण्यांना उगीचच वेदना किंवा यातना देऊन प्राण्यांना क्रूरतेने वागवणे, गायींची कत्तल करणे अशा प्रकारचे तब्बल सात गंभीर गुन्हे दाखल होते. सदर सराईत व्यक्ती धोकादायक असल्याने त्याच्या विरोधात एम पी डी ए कायद्याअंतर्गत कारवाई होणेकामी विश्वास जाधव यांनी पोलीस अधीक्षक संदीप गिल यांच्याकडे प्रस्ताव सादर केला होता. सदर प्रस्तावाचे अवलोकन मान्य पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांनी करून सदरचा प्रस्ताव पुढील कारवाईकरता मान्य जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी पुणे यांच्याकडे पाठवला होता. जिल्हाधिकारी यांनी सदर इसम खालिद अहमद गुलामगोज बेपारी वयवर्ष अठ्ठावन्न राहणार आळे याच्या विरोधात एम पी डी ए कायद्याअंतर्गत प्रतिबंधक कारवाई करून त्याला स्थानबद्ध करण्याचे आदेश पारित केलेले आहे. आळेफाटा पोलिसांनी या आरोपीला अटक करून नागपूर कारागृहामध्ये हलवले आहे. JUNNAR TIMES, आळेफाटा.
अ, पुणे ग्रामीण जिल्ह्याचे अधीक्षक श्री संदीप सिंग गिल सर अ, हे सध्या जिल्ह्यामध्ये चालू असणाऱ्या किंवा राज्यामध्ये चालू असणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका दोन हजार पंचवीस तसेच आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका दोन हजार पंचवीस ह्या शांततेत आणि भयमुक्त वातावरणात पार पडाव्यात ह्यासाठी जिल्ह्यातील जे रेकॉर्डवरचे सराईत गुन्हेगार आहेत, अवैध शस्त्र बाळगणारे आहेत, अवैध हत्यारे बाळगणारे, अवैध वाळू व्यवसाय करणारे, गोमांस तस्करी करणारे किंवा ज्यांच्यावर प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल होतात असे आरोपी, तसेच सार्वजनिक सुरक्षेस बाधा आणणारे धोकादायक व्यक्ती यांच्या विरोधात आम्ही एक विशेष मोहीम राबवत आहोत. तसेच पुणे जिल्ह्यातील जे गुन्हेगारी आहे ते मोडीत करण्या करण्याकरिता दरोडा करणं टाक करण्याकरता किंवा जे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत, दरोडा, जबरी चोरी, खंडणीखोर, खुनाचा प्रयत्न करणारे यांच्या विरोधात जास्तीत जास्त कडक कारवाई करण्याबाबत किंवा एम पी डी ए मोका अंतर्गत कारवाई करण्याबाबत माननीय एस पी सरांनी आम्हाला वेळोवेळी आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन आळेफाटा हद्दीमधील रेकॉर्डवरील आणि धोकादायक असणारा इसम आहे खालिद अहमद गुलाबगोस व्यापारी, वय वर्ष अठ्ठावन्न वर्ष, राहणार आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे याच्याविरुद्ध याच्यापूर्वी बेकायदेशीर गर्दी जमावून घातक साधनांचा वापर करून अन्यायाची आगळीक करून नुकसान करणे, खुनाचा प्रयत्न करणे, संगनमत करून जनावरास ठार मारून विकलांग करणे, बेकायदेशीर जमाव जमवून इतरांचे जीवित किंवा व्यक्तिगत सुरक्षा धोक्यात आणणारी कृती करणे, बेकायदेशीर जमाव जमवून इतरां खुनाचा प्रयत्न करणे, प्रा प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबतचा अधिनियम आहे सन एकोणीसशे साठचा व महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तरचे कलमांतर्गत प्राण्यांना उगीचच वेदना आणि यातना देऊन प्रा प्राण्यांना क्रूरतेने वागवणे, गायींची कत्तल करणे अशा वेगवेगळ्या प्रकारचे एकूण सात गुन्हे दाखल होते. स सदर सराईत धोकादायक सदरचा हा जो आरोपी आहे हा धोकादायक इसम असल्यामुळे त्याच्या विरोधात कडक कारवाई, प्रतिबंधक कारवाई करणं क फार गरजेचं होते. त्या अनुषंगानं आम्ही त्याचा एम पी डी ए कारवाई करावी म्हणून साहेबांचे आदेश होते. त्या आदेशान्वये आम्ही त्याचा प्रस्ताव माननीय एस पी सरांना सादर केला होता आणि एस पी सरांनी सदर प्रस्तावास दुजोरा देऊन तो अंतिम मंजुरीसाठी माननीय जिल्हा जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे पाठवला होता. जिल्हाधिकारी साहेब श्री जितेंद्र हुडीसो यांनी सदर इसमाच्या विरोधात सार्वजनिक व्यवस्थेस बाधा ठरेल अशी प्रकारची कृती करण्यापासून प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने त्यास महाराष्ट्र झोपडपट्टी गुंड, हातभट्टीवाले, औषधी द्रव्यविषयक गुन्हेगार, धोकादायक व्यक्ती व दृकश्राव्य कलाकृतींचे विनापरवाना प्रदर्शन करणाऱ्या व्यक्ती, वाळू तस्कर आणि अत्यावश्यक वस्तूंचा काळाबाजार करणाऱ्या, बेकायदेशीर जुगार, बेकायदेशीर लॉटरी चालवणाऱ्या, मानवी अपव्यापार करणाऱ्या व्यक्ती यांच्या विघातक कृत्यांना आळा घालण्याबाबत मुख्य अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीचा सुधारित सुधारणा अधिनियम सन दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक एकोणतीस अन्वये एम पी डी ए प्रस्ताव आहे. दिनांक एकोणतीस बारा दोन हजार पंचवीस अन्वये सदर धोकादायक इसमास स्थानबद्ध करण्याचा आदेश पारित केला होता. सदर आदेशाची पूर्तता करण्याबाबत किंवा पालन करण्याबाबत आम्हाला निर्देशित करण्यात आले आलेले होते. तर त्यांना आम्ही सदर आदेशाची प्रत किंवा जी कायदेशीर औपचारिकता आहे ते पूर्ण करून सदर धोकादायक इसमास आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि दिनांक तीस बारा दोन हजार पंचवीस रोजी तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही त्यास ताब्यात घेतलेला आहे आणि दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी नागपूर मध्यवर्ती कारागृह नागपूर या जेलमध्ये जमा करून स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी ही आमच्या जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक सर श्री संदीप गिल सर, माननीय माननीय Ramesh Chopde sir, additional S P sir, D Y S P sir Shri Dhananjay Patil यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या पोलीस तसेच आमचे एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्री अविनाश श्रीमकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री अमोल पन्हाळकर, तसेच एस I Mahesh बनकर, स्थानिक गुन्हे शाखा, पुणे ग्रामीण, S C Vinod Gaikwad, S C Pankaj Parkhe, S C Amit Malunje, तसेच माझ्या पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार नवीन अरगडे, सखाराम जुंबड, सचिन कोबल, शैलेश वाघमारे, प्रवीण लोहटे, सर्व नेमणूक आळेफाटा पोलीस स्टेशन यांनी पार पाडलेली आहे.
हा स- आरोपी अ, किती गुन्हे दाखल आहेत व किती दिवसाची आता पुढील कारवाई कशा पद्धतीने अ, त्या ठिकाणी आहे?
हा जो आरोपी आहे खालिद अहमद गुलाब गोस व्यापारी, वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार आहे, यांच्या विरोधात आळेफाटा पोलीस स्टेशनला सात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्या विरोधात गोमांसचे गुन्हे आहेत, तसेच अटेम्प्ट टू मर्डरचे तीनशे सात प्रमाणे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आलेली आहे.